हाय गोष्ट.
बरं, नमस्ते. अं, माझं नाव आहे ज्योतिबा बेडगे.
हां,
बरं, हे गाव कुठलं म्हटलं हे?
आमचं निलजी. हो साहेबाग.
निलजी, तालुका बाय बाय. आता हे सनेचं प्रोडक्ट तुम्ही कधी घेतला?
आम्ही लावण केल्यावर एक महिन्यानं मग येणे पडले.
हां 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 हां.
तवर काय नाही.
तुम्ही खाली काय काय घातलंय आता पहिल्यांदा?
पहिल्यांदा फर्स्ट आम्हाला मा माहीत नव्हतं, एक पोतं डी ए पी घालून ना लावून केलेलं. नाही आता काय लागवड टाकू नका, मी औषध देतो म्हणलेत.
अं, हां हां
मग तेव्हापासून औषध चालू केलेलं.
हां, म्हणजे खाली सॉईल केअर आणि काय तर सनगड घातले आणि नंतर ना अं, वरती आता परवा तुम्ही शुगर can सोडलाय.
हां हां, सोडले की.
बरं बरं बरं. आता तुम्हाला कसं वाटतं हे प्रोडक्ट?
हे आता फरक वाटलंय, फरक वाटलंय.
हां, म्हणजे द तुम्ही किती वर्षां वर्षापर्यंत तुम्ही हे आता ऊस अं, लागवडी तुम्ही हे करताल हे पीक ऊस?
ते आम्ही कायम करतच आहे.
हां हां, मग प- मागच्या वर्षात आणि ह्या वर्षात काय फरक दिसलाय?
ह्या वर्षात आम्ही काय लागवड काय टाकलं नाही, त्यानुसार यांच्या औषधावर तुमच्या औषधावरच हे केलंय, त्याच्यानं चांगलं झालं ऊस.
हां हां हां. आणि एवढं ऊस येऊपर्यंत तुम्ही अं, रासायनिकमध्ये किती खर्च करत होता
हे ते काय त्याला हिशेब नाही.
अंदाज?
अंदाज म्हणलं तर बी हे ते काय का पंधरा हजारच्या वर न होत आहे.
हां हां हां. आणि आता तुम्ही इथं खर्च किती केलाय?
हा, हे काय आता काय मी काय लागवड बंद केलं आहे तुमच्या औषधांचा.
हां, म्हणजे जवळजवळ एक शुगर can एक दोन हजार आणि ते एक दोन हजार, म्हणजे चार साडेचार हजार रुपये तुम्ही खर्च केला आता.
हां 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 पा हां
बरं बरं बरं. आता ह्या प्रोडक्टमुळं तुम्ही अ, खुश आहे आणि शेतकऱ्याला, दुसऱ्या शेतकऱ्याला काय सांगता?
हां, खुश आहे. हे सांगतो की हो, हे आम्ही वर्षाला एकरला आमचे वीस पंचवीस तेवढंच निघते. ह्या यंदा पस्तीस टनच्या वर निघायला पाहिजे यंदा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. ओके ओके ओके, नमस्कार.
हां नमस्कार. हां, गणकी माप हां आली.
ಗಾಂವ್ ಒಂದೊಂದು ಗೇನ್ ಗೇನ್ ಕಬ್ಬ ಅದ ರೀ.
हां, गणकी
ಗೇನ್
ಹಾಂ, ಇದು ಜೂನ್ ಲಾಗನ್ ಅದ ರೀ.
हां, घे ना. ಹಾಂ, ಜೂನ್ ಲಗನ್.
ಸರ್ ಸರ್ ನನಗೆ ಅನ್ಸೋ ಮಟ್ಟಿಗೆ ಒಂದು ನಾಲ್ಕು ತಿಂಗ್ಳು ಆಗಿತ್ತು ರೀ.
ಹಾಂ, ನಾಲ್ಕು ತಿಂಗಳು.
ನಾಲ್ಕು ತಿಂಗ್ಳದಾಗ ಗಣಿಕೆ ಎಷ್ಟಾಗ್ಯದ ರೀ ಅಂದಾಜ?
ಈಗ ಹತ್ತು ಹನ್ನೆರಡು ಹತ್ತು ಹನ್ನೆರಡು ಗಣಿಕಿತ್ತ.
Okay okay.
ಹಾಂ.
ಗನ್ಕಿನೂ ದಮ್ ಅದ.
ಹ್ಞೂ, ಕಬ್ಬು ಮಟ್ಟಿ ಐತಿ.
ಇದು ಬಿಳಿದಾದಂಗೆ ಆದಂಗೆ ಇದು ದಮ್ ಆಗ್ತಿರುತ್ತೆ.
ಹಾಂ, ಇದು ಬಿಳಿದಕ್ಕೆ ಇದು ಕ್ಯಾನ್ ರೋಗ.
ಬೋಧನ್ಯಾಗಂತೂ ಒಂದು ಹೋಗಿರ್ತೈತೆ ರೀ.
ಹಾಂ, ಒಂದು ಹೋಗಿರ್ತೈತಿ.
ಇಲ್ಲಿಗೆ ಬಹುಶಃ ಔಷಧಿ ಕೊಟ್ರಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ.
ಹಾಂ.
ಅದ್ರ ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ಏಳು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು
ಹ್ಞೂ
ಅಂದ್ರೆ ಹನ್ನೊಂದನೇ ಗಣಿಕೆ ಆಗೈತೆ ರೀ.
ಹ್ಞೂ ಹಾಂ.
ಜನವರಿ ತಿಂಗ್ಳದ ಲಾಗೋಣಿ ಈಗ ಡಿ ಈಗ ಹತ್ತನೇ.